नमस्कार मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन राज्यातील शेतकऱ्यांचे मान्सूनकडे लक्ष लागून आहे पण आज मान्सूनने एकाच जागेवर मुकाम केलाय मान्सूनचा प्रवास आज थांबला होता पण मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असून पुढील तीन दिवसांमध्ये मान्सून महाराष्ट्रासह इतर काही भागात दाखल होण्याची शक्यता आहे तर राज्यात पुढील चार दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय मान्सूनने काल प्रगती करत संपूर्ण गोवा राज्य व्यापले होते तसेच कर्नाटकचा आणखी काही भाग अरबी समुद्राचा आणखी काही भाग तेलंगणाचा आणखी काही भाग आणि संपूर्ण रायल सीमा व्यापल्या आहे आज प्रगती केली नाही त्यामुळे मान्सूनची सीमा गोवा गडग नरसापूर आणि इस्लामपूर भागात कायम होती वाटचालीसाठी पोषक हवामान असून मान्सूनची वाटचाल कायम राहण्याचा अंदाज आहे मान्सून पुढच्या तीन दिवसांमध्ये महाराष्ट्राच्या काही भागात दाखल होण्याची शक्यता आहे तसेच कर्नाटकचा उर्वरित भाग अरबी समुद्राचा आणखी काही भाग तेलंगणा आणि आंध्र प्रदेशचा आणखी काही भाग छत्तीसगड आणि ओडिशाचा आणखी काही भाग तसेच बंगालच्या उपसागराचा सा आणखी काही भागात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे हवामान विभागाने आजपासून पुढील चार दिवस राज्यात ठिकठिकाणी थीक वादळी पावसाचा अंदाज दिलाय महाराष्ट्रातील कोकण मध्य महाराष्ट्र खानदेश मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात मेघगर्जनेसह विजा आणि वाऱ्यासह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय